हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आत्ता ब्लॉगला सुरुवात केली आणि आजचा छोटासा ब्लॉग असणार आहे, कारण उद्यापासून ब्लॉग मोठे मोठे येतील <laughs> त्याच्यामुळे मी रोजच बोलते, पण कधी कधी टाईम भेटतो, कधी कधी खूप बिझी असते है ना तन्मय. तर तन्मयची आत्ता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आमच्या साहेबांनी खूप जुना टी शर्ट घातला आहे. जेव्हा हा दोन वर्षात होता तेव्हा हे त्याला ऑनलाईन मागवला होता हा शर्ट मी, आणि आज तो घातला तरी पण त्याला आता येतोय. म्हणजे मागवताना मोठा मागवला होता त्याच्यामुळे त्याला तो आज येतोय. आणि खराब झाला तरी पण बोलला मम्मी मिक्की माऊसचा मी घालतो.
मला आवडतात तुझे
हो काय.
मिक्की माऊस.
तर आता स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक अजून झालेला नाही आहे. तर स्वयंपाकामध्ये आज काय करायचं का कळत नाही, कारण आज आज आहे रविवार. तर रविवार असल्यामुळे मुलांना सुट्टी आहे. तन्मय, आरोही, तनिष्का तिघे पण घरीच आहेत. तर आज ट्यू शाळेला पण सुट्टी, ट्युशनला पण सुट्टी. तर उद्यापासून पुन्हा शाळा चालू.
हा.
तर उद्या आहे शेवटचा सोमवार, त्याच्यानंतर श्रावण संपणार आणि मग आपण कुठे जाणार?
हॉटेल.
हॉटेलला जेवायला. बापरे, खूप दिवस झालं चिकन खाल्लेलं नाही. तर मला काय नाही, पण मुलांना कसं कधी कधी लागतं, त्यांना कधी कधी आठवतं. आणि स्कूलमध्ये पण कधी कधी ऑमलेट चपाती वगैरे असं देत असते. तर असं ह्या महिन्यामध्ये काय झालं की टिफिनला पण त्यांना ऑमलेट वगैरे देता आलं नाही. तर अंडा रोल वगैरे, ऑमलेट रोल वगैरे करून दिला ना तर ते मग खातात आणि टिफिन पूर्ण संपवून येतात. तर अशामध्ये एक महिना झाला त्यांना पण खायला भेटलेलं नाही आहे, अंड नाही, काहीच नाही, काहीच नाही. होय, आता मज्जा. मग आता टिफिनला रोज रोज ऑमलेट चपाती, नाही तर मग अजून काय काय. तन्मय माझं तन्मय. तर आत्ता फ्रेश झालं, त्याच्या आंघोळ वगैरे आत्ता झाल्या. तर आता स्वयंपाकाचं बघायचं आहे. म्हटलं अगोदर तुमच्याशी थोडंसं बोलते. आणि गेल्या महिन्यापासून तनिष्काचं चालू होतं की मम्मी मला हे मागवायचं आहे, मला ते मागवायचं आहे, हे करायचं ते करायचं आहे. तर तिला कंपास तिला मागवला होता ऑनलाईन आठ दिवसापूर्वी त्यांच्या मोबाईलवरून, कारण मी ओरडते त्याच्यामुळे मला बोलत होती, पण मी मागवलाच नव्हतं. म्हटलं आता मोठी झाली, उगाच काय करायचं थोडं लहान मुलांसारखं काय पण. तर मग मी मागे मागवलाच ना, तर त्यांच्याकडून तिने मागवला. मला माहीत पण नव्हतं कधी मागवला. तर तो काल आला. मग काल आला तर काल ओपन पण केला, त्याच्यात काय काय सामान पण ठेवलं तुम्हाला दाखवते मी. आता ते आरोहीला असायला पाहिजे, पण तिनं ते मागवले, कारण आता काय ती लहान आहे, आता सातवीला गेली तरी पण तिला तशा गोष्टी आवडतात. तुम्हाला मी दाखवते. मग तन्मय शॉपिंगला जायचं विचार करत होते, पण नाही गेले नाही. होय तर कारण तन्मयला पण पॅन्ट घ्यायच्यात आणि शर्ट घ्यायच्यात दोन तीन, तनिष्काला पण घ्यायचं आहे. माझ्या मंगळसूत्रासाठी मला जायचं होतं, त्याला तर कधी टाईम भेटतोय, मुहूर्तच लागत नाही तिकडे जाण्यासाठी सोनाराकडे. तर काल जायचं होतं तर काल गेले नाही, आज जायचं तर आज संडे, आज पण नाही, तर उद्या पण बघूया, उद्या पण हे काय करतात ते. आणि हे बघा हे मागवलेलं तर तुम्हाला दाखवते, तनिष्काला दाखवल, दाखवू. तर बघा इथे हे लॉक आहे असं.
आणि पाठी हे
हम्म.
सेम टू सेम आला आणि नंतर स्पेस ठेवा.
हम्म, आणि हम्म, तर तनिष्काला हे मागवलेलं कंपास. लहान लेकरासारखं काय पण मागवत बसते खरंच.
नाही, सगळ्यांकडे आहे.
काय
विचारत नाही. स्टिकर कोणी शिकवले? मीच शिकवलं.
नुसतं लहान लेकराने मागवत बसते काय पण.
हायच लहान
<laughs> ठीक आहे, तर छान आहे.
स्टिकर.
मागच्या वेळी जेव्हा मागवला होता त्यावेळेस जरा नव्हता चांगला आला, मग आता आलाय हा चांगला.
आणि सेम टू सेम पण आला मिशो.
हम्म.
हे मार्कर पण ह्याच्यासोबत भेटतो
हे असं आहे, तिला पाहिजे होतं आठ दिवसापासून मागवते माझ्या, मी मागवलं ना म्हणून त्यांच्या मोबाईलवरून गपचूप मागवलं माझ्या न कळत,
आणि ह्याच्यासोबत हे पण भेटतं स्पंज. नाही, पप्पानीच मागवला.
पप्पाला बोलून बोलून ना.
नाही, पप्पाने स्वतः मागवला.
हम्म. ठीक आहे चला, तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं.
आणि ह्याच्या खाली पण स्पेस.
मागच्या वेळी चांगला नव्हता आला, यावेळी चांगला आला. आणि आरोही मॅडम तिकडे बसलेला आहेत. तर <laughs> काय आरोही, तरी बघा याच्या पाठी त्याचा पासवर्ड आहे.
आणि हे पकडायला पण आहे.
कंपास आम्हाला कधी असलं भेटलं नाही काय, पण आजकालच्या मुलांना सगळं भेटतंय, सगळं जे पाहिजे बोलले की ते भेटते, ते पाहिजे बोलले की ते भेटतंय.
आम्हाला भेट
म्हणून यांना ना किंमत कळत नाही कुठल्या गोष्टीची,
किती छान कळतं आम्हाला.
कारण भेटतंय प्रत्येक गोष्ट भे बोलली की भेटते. आजकालच्या मुलांचं तेच आहे, म्हणजे यांचंच नाही सगळ्यांचं तेच आहे की काही बोललं की भेटते. काय नुसतं फक्त ऑर्डर द्यायची काम करायचं की लगेच संध्याकाळपर्यंत हाजीर.
नाही भेटलं की मग लगेच डोळ्यातून गंगा जमुना सरस्वती.
मी नाही पाडत.
हे बरोबर आहे का?
ए मी माझं दाखवू.
आणि हे दिसायला खूपच हे.
रडायला किती रडायला येतं ना मग परत लगेच, है ना. काल बुक संपली होती ट्युशनची आणि सकाळपासून सकाळपासून थांबस की नीट आता, तर सकाळ सकाळपासून म्हणजे परवा दिवशी बुक संपली होती. मग काल शनिवार होता आणि आज सं आज संडे आहे ना, तरी आहे ना माझ्या मागे थोडी टुमटुम लागली.
हा
हां काल ट्युशन होती बरोबर, तर ट्युशनची बुक संपली होती इंग्लिशची
अगं
आज अरे ठेव ग्लास,
आणि पाहिजे होती, ट्युशनचा होमवर्क दिला होता. मग ठीक आहे, मग त्याला जाऊया जाऊया जाऊया.
तन्मय ठेव रे.
मग काल सकाळपासून जो ह्या बोलत होता साडे अकरा वाजल्यापासून, मम्मी बुकान मम्मी बुकान. मी म्हणलं थोड्या वेळाने जाते. मग परत मला स्वयंपाक करून जेवण वगैरे बनवून जाईल, कारण ह्यांना सॅटर्डे संडे सुट्टी असते.
सॅटर्डेला ट्युशनला असते.
अरे स्कूलला रे बाबा.
हं.
मग त्याच्यानंतर दोन वाजला, मग जेवायचं होतं. मग मम्मी बुकान, म्हणलं जेवण वगैरे करून जाते. म्हणजे दिवसभर काल तो फुगलेलाच होता आणि डोळ्यातून हलकं हलकं पाणी पण येत होतं, डोळे भरलेले होते. मग परत स्वयंपाक हे झाला आणि त्याच्यानंतर म्हणलं आता तर जा ना मम्मी. म्हटलं थांब जेवण वगैरे करून जाते. आणि त्याच्यानंतर म्हणलं भांडे वगैरे आवरूनच जाते किचन. जो रडायला लागला, बाप रे विचारूच नका. मग ते बुक आणत आणत मला सगळं आवरून वगैरे टाईम झाला. तर रड किती रडला हा काल. हम्म म्हणजे आजकालच्या मुलांचं थोडक्यात जे पाहिजे असतं ना ते लगेच पाहिजे असतं त्यांना. दम धीर नावाचा काही भागच नाही यांच्यामध्ये.
माझं थाय.
माहित आहे किती आहे
हा किती दिवस झाले गायब पडलेले, आता आलं काल आलं.
हिचं पण. हे मागूच तर मम्मी मागव ना, पण मी शेवटी मागवलंच नाही, ते पप्पानीच मागवलं तिच्या. मम्मी मागव ना, बसता उठता टुमटुम, मम्मी मागव ना, मम्मी मागव ना. आरोही फक्त एवढी काय जिद्द करत नाही, नाही तर हे दोन.
मम्मा खोटं बोलते.
आरोहीने काय मागवलं सांग आतापर्यंत?
नाही का रडत ती कधी?
काय पाहिजे असं, कशासाठी रडलीस ग?
रडते
सांग, आठवत चल बघूया.
मी तरी
गमसाठी, गमसाठी,
हा
नाही.
हा गमसाठी. आता आणि त्याच्यासाठी आयपॅड साठी.
हा मम्मा
हो, त्या आरोही पण रडलेली. मी म्हटलं नाही पण रडलेली.
मम्मा
ते आयपॅड तिला पाहिजे होता, त्यासाठी पण ह्या दोघांचं नुसतो बाप रे, पप्पा आत्ताच घेऊन या.
मम्मा ऐक ना.
शेवटी ते पावसात भिजत भिजत गेले आणि ते भिजत भिजत घेऊन आले. पण त्यांना <laughs> आणून दिल्यावरच ते शांत बसले. एवढे पोर आजकालची जिद्दी आहेत.
मम्मा मम्मा हा.
हम्म, हा बोल.
माहिती का, मी तरी अमेझॉनवर काहीतरी वागतो का?
हम्म. आपल्याला असंच भेटतं ना सगळं, काय गरज आहे मागायचं.
पण मला मी कपडे कधी वागतो.
ठीक आहे, चला मला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. हा छोटासा ब्लॉग म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करते, कारण काल मी ब्लॉग बनवलाच नाही, काल थोडेसे कामात होते त्याच्यामुळे. तर अ, सोनाराकडे जायचं तर जायचं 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 राहून जायचं, त्याला कधी मुहूर्त लागतं माहीत नाही. आज तरी बघते टाईम वगैरे काढून. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
बाय.